ऐकाले गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत गंमत जंमत गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत गंमत जंमत गंमत जंमत ऐका.
घरात आमच्या चोर शिरला, घरात आमच्या चोर शिरला.
घरात आमच्या चोर शिरला, घरात आमच्या चोर शिरला.
त्याचा मी हात धरला, त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला, त्याचा मी हात धरला.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
घरात आमच्या चोर शिरला, घरात आमच्या चोर शिरला.
घरात आमच्या चोर शिरला, घरात आमच्या चोर शिरला.
त्याचा मी हात धरला, त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला, त्याचा मी हात धरला.
लढायला लागला आणि पळायला लागला, धरून ठेवला ले.
लढायला लागला, पळायला लागला, धरून ठेवला रे.
लढायला लागला आणि पळायला लागला, धरून ठेवला ले.
लढायला लागला, पळायला लागला, धरून ठेवला रे.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
आल्याले चोला पळतोस काय, बाबांचे पैसे चोरतोस काय?
आल्याले चोला पळतोस काय, बाबाचे पैसे चोरतोस काय?
आईंचे पैसे चोरतोस काय, ताईंचे पैसे चोरतोस काय?
आईचे पैसे चोरतोस काय, ताईचे पैसे चोरतोस काय?
लढायला लागला आणि पळायला लागला, धरून ठेवला ले.
लढायला लागला, पळायला लागला, धरून ठेवला रे.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत गंमत जंमत गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत गंमत जंमत गंमत जंमत ऐका.
आल्याले चोला पळतोस काय, बाबांच्या पाया पळतोस काय?
आल्याले चोला पळतोस काय, बाबांच्या पाया पडतोस काय?
आईंच्या पाया पळतोस काय, ताईंच्या पाया पळतोस काय?
आईच्या पाया पडतोस काय, ताईच्या पाया पडतोस काय?
लढायला लागला आणि पळायला लागला, सोडून दिला ले.
लढायला लागला, पळायला लागला, सोडून दिला रे.
लढायला लागला आणि पळायला लागला, सोडून दिला ले.
लढायला लागला, पळायला लागला, सोडून दिला रे.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐकाले, गंमत जंमत ऐका.
एक.